मध्य भारतातील कमी दाबाच्या क्षेत्राने बाष्प खेचून नेल्याने राज्यातील अनेक भागामध्ये सध्या पावसाने उघडीप दिली आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून कोणत्याही भागात जोरदार पाऊस झाला नाही. मात्र आजपासून पुन्हा राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होत आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उर्वरित ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी कोसळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 15 सप्टेंबरला झारखंड राज्यातील जमशेदपूर येथील कार्यक्रमातून 10 नव्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. महाराष्ट्रामध्ये नागपूर, सिकंदराबाद आणि पुणे हुबळी या एक्सप्रेस सुरू होणार असल्याची माहिती होती. मात्र पुणे हुबळी एक्सप्रेस वंदे भारत एक्सप्रेस संदर्भात बदल करण्यात आलेत. पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेसची ट्रायल रन आता 16 सप्टेंबरला होणार आहे. मुंबई विद्यापीठाच्या 10 नोंदणीकृत पदवीधरांच्या जागांकरिता 22 सप्टेंबर 2024 रोजी मतदान पार पडणार आहे. 10 जागांवरील निवडणुकीसाठी एकूण 28 उमेदवार असून या निवडणुकीसाठी एकूण 13,406 मतदार आहेत. मुंबई विद्यापीठ परिक्षेत्रातील एकूण 38 मतदान केंद्रांवर आणि 64 बूथवर ही निवडणूक पार पडणार आहे. विद्यापीठाच्या सिनेटच्या 10 जागांकरिता निवडणूक मुंबईमध्ये होते आहे. केंद्र सरकारने कांद्यावरील $550 प्रतिटन किमान निर्यात मूल्य मिनिमम एक्सपोर्ट प्राइस हटवले आहे आणि त्याचप्रमाणे निर्यात शुल्कामध्ये 20% कपात करत कांदा उत्पादकांना दिलासा दिलाय. वाहतूक कोंडीच्या बाबतीत बंगळुरू हे शहर कुख्यात आहे आणि शहरामध्ये अनेक ठिकाणी कायम वाहतूक कोंडी असते. मात्र आता शहरातील वाहतूक व्यवस्थापनामध्ये AI तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. शहरातील प्रमुख चौकांवर AI तंत्रज्ञानावर आधारित ॲडॅप्टिव्ह आणि ट्रॅफिक कंट्रोल सिस्टमवर चालणारे सिग्नल्स बसवण्यात येणार आहेत. वाहतूक कोंडी रोखण्यासाठी जास्तीत जास्त स्वयंचलित सिग्नल यंत्रणेचा वापर करणाऱ्या योजनेचा हा भाग आहे आणि डिसेंबरपर्यंत 165 चौकांमध्ये पूर्णपणे AI तंत्रज्ञानावर आधारित यंत्रणा बसवली जाईल. स्वच्छ पाणी पुरवठा करण्याबाबत मुंबई अव्वल मानली जाते. 2 वर्षांपूर्वी 0.33% पाण्याचे नमुने हे दूषित असल्याचं आढळून आलं होतं आणि त्या आधारेच आता वर्षामध्ये हे प्रमाण 0.99% होते. आता हे प्रमाण 0.46% पोहोचलंय. गेल्या 8 ते 10 वर्षाच्या तुलनेत सध्या दूषित पाण्याचे प्रमाण हे कमी झाले आहे.
मुंबई प्रादेशिक परिवहन कार्यालयाने एप्रिल ते ऑगस्ट या 5 महिन्यामध्ये 283 मुजोर आणि बेशिस्त टॅक्सी चालकांवर कारवाई केली आहे. त्यांच्याकडून आता 8,97,000 रुपयांचा दंड वसूल केलेला आहे. मुंबई उपनगरीय रेल्वेवरील गर्दीच्या स्थानकात दादर स्थानकामध्ये नेहमी गर्दी असते आणि हे स्थानक मध्य आणि पश्चिम रेल्वेला जोडणारे असून दोन्ही ठिकाणी लोकलच्या प्रवाशांसह देशभरातून येणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांमधून येणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी असते. या गर्दीचे योग्य पद्धतीने नियंत्रण तसेच स्थानकाचे सुशोभीकरण करण्याचा आराखडा मध्य रेल्वेने तयार केलाय. नव्या आराखड्यामध्ये दादर स्थानकाच्या फलाटांवर महाकाय डेकची निर्मिती करण्यात येणार असून स्थानक आणि बाहेरील वाहनतळाचे सुशोभीकरण केले जाणार आहे. ठाण्यातील कोपरीचा महाराजा गणेशोत्सव मित्रमंडळाकडून तृतीयपंथी समाजाला महाआरतीचा मान देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने तृतीयपंथी समाज उपस्थित होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यासाठी याच कोपरीच्या राजाकडे कोपरीकरांनी 11 किलो चांदीचे दागिने देण्याचा संकल्प केला आणि यात आपलाही सहभाग असावा यासाठी तृतीयपंथी समाजाकडून कोपरीच्या राजाला चांदी अर्पण करून एकनाथ शिंदेच पुन्हा मुख्यमंत्री पदावर विराजमान व्हावे यासाठी प्रार्थना केली गेली आहे. मध्य रेल्वेने गर्दीच्या 7 प्रमुख स्थानकांवरील खाद्यपदार्थांच्या दुकानांच्या जागा बदलण्याचा निर्णय घेतलाय. फलाटावर प्रवाशांना अधिक मोकळी जागा उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. फलाटांवरील एकूण 30 दुकानांच्या स्थलांतरामुळे आता प्रवाशांना लोकलमध्ये चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी अधिकची मोकळी जागा मिळणार आहे. दादर, कुर्ला, ठाणे, घाटकोपर, वडाळा रोड या स्थानकांवरील 21 खाद्यपदार्थांच्या दुकानांचे स्थलांतर पूर्ण झाले आहे. तर डोंबिवली आणि कल्याण स्थानकांवरील उर्वरित 9 दुकानांच्या स्थलांतराचे काम सध्या सुरू आहे. म्हाडाच्या 2030 घरांच्या लॉटरीसाठी 19 सप्टेंबर रोजी दुपारी 12 पर्यंत अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत असून रात्री 11-12 पर्यंत ऑनलाईन अनामत रकमेचा भरणा करता येणार आहे. 8 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता नरिमन पॉइंट येथील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे लॉटरी काढली जाणार आहे. 370 घरांच्या किमती 10 ते 25% कमी झाल्याने अनेकांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. बहिणीच्या नवऱ्याने अपहरण करून सख्या मेहुण्याच्या 3 वर्षीय मुलाची हत्या केली आहे. 5 दिवसांच्या शोध मोहिमेनंतर शिवारात पोलिसांना चिमुकल्याचा मृतदेह सापडलाय. मेहुण्याशी झालेल्या भांडणाच्या रागातून आरोपी राहुल बोधक याने चिमुकल्याची निर्घृण हत्या केली आहे.